नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि खूप आजार वगैरे चालू होतात. त्याच्यासाठी मी खूप हेल्दी असे ड्रायफ्रूट्सचे लाडू घेऊन आले, शुगर फ्री, याच्यामध्ये साखर आणि गूळ यूज न करता हे ड्रायफ्रूट्सचे लाडू खूप छान होतात आणि खूप हेल्दी आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, डिंक टाकलेला आहे मी, खसखस आहे, हलीम वगैरे ॲड केलेलं आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने आणि खजूरने आपल्याला लाडू बनवायचे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे. यूट्यूबला असं म्हटलं जातं की यूट्यूबला जे दाखवत असेल परफेक्ट असं लाडू होत नाही. खूप जणांचे कमेंट्स असे ऐकलेले आहेत, पण ह्याच्यामध्ये असं होणार नाही. ह्याच्यामध्ये मी व्हिडिओ अजिबात कट वगैरे करत जे आहे ते समोरच आहे तुमच्या. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट माझे लाडू झालेले आहेत. ह्याच्यामध्ये छोटे छोटे जे लाडू ते माझ्या मुलाने केले आहेत. तुम्ही पाहू म्हणजे बघू शकता किती छान लाडू व्यवस्थित वळले जात आहेत. त्या छोटे लाडू आहेत माझ्या मुलाने केले आहेत, त्या मोठे आहेत ते मी आहेत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक पॅन घेतलेला स्टीलचा, त्याच्यात गरम करायचा आहे. त्याच्यामध्ये मी एक ते दोन चमच इतकं तूप ॲड केलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हाफ कप इतकं काजू, हाफ कप इतकं बदाम घेतलं आहे, वन फोर्थ कप इतकं अक्रोड घेतलेलं आहे आणि छान बारीक कट करून घेतलेले होते. त्याच्यात आपल्याला तुपावर छान फ्राय करून घ्यायचे ड्रायफ्रूट व्यवस्थित असं छान फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट आपले फ्राय झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तूप न टाकता सुकं खोबरंसुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी डिंक पण ॲड केलेला आहे. टोटली ऑप्शनल आहे डिंक, तुम्हाला तुम्हाला ॲड तुम्ही ॲड करू शकत नाही, तर टो डिंक हे हेल्दी असतं म्हणून मी डिंक पण ॲड केलेलं आहे. तर आपलं ड्रायफ्रूट छान फ्राय झाल्यानंतर मी याच्यामध्ये तूप न टाकता सुकं खोबरंही छान फ्राय करून घेत आहे. आपल्याला कलर चेंज करायचं नाही आहे सुकं खोबऱ्याचं. अशा प्रकारे सुकं खोबरंही छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि डिंक हे मी मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं छान फुललं होतं, त्याची व्हिडिओ बनवायची होती पण ते राहून गेलं, पण ते मी नेक्स्ट टाईम नक्की बनवेल लाडू बनवले तर. आता खसखस मी छान फ्राय करून घेते. त्यासाठी मी गॅस बंद केला आणि फ्राय पॅन गरम होता, पॅन आपला गरम होता, त्याच्यातच हे मी खसखस पण फ्राय करून घेतला. तर पॅन पूर्ण ह्याच पॅन पॅन पूर्ण क्लीन केला मी आणि ह्याच्यातच आपल्याला आता लाडू करायचे आहेत. त्यासाठी दोन ते तीन चमच इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. हा तूप तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान तूप आहे, हा असे सात्विक तूप आहे. सहाशे वीस रुपये किलो तूप मिळतो. हा खूपच छान आहे, पण नक्की तुम्ही. आणि हे मी दीड कप इतकं बिया काढलेलं खजूर घेत ओला खजूर घेतलेला, तो मिक्सरला आपल्याला छान फिरवून बारीक करून घ्यायचा आहे. आणि हा आपल्या तेलावर तुपावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. खजूर सॉफ्ट होईपर्यंत छान आपल्याला हा तेलावर शिज सॉरी ते तेल नाही, तुपावर छान शिजवून घ्यायचं आहे खजूर. आपल्याला गॅस स्लो मीठ स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे छान शिजवून शिजवून घ्यायचं आहे खजूर एकदम बारीक स्लो गॅसवरती ते सॉफ्ट होईपर्यंत, गोळा होईपर्यंत आपल्याला हा खजूर शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी सुकं खोबरं आणि डिंक हे मिक्सरला पण बारीक करून घेतलं होतं, कारण मग ड्रायफ्रूट ऑलरेडी खूप बारीक होते, तर डिंक आणि सुकं खोबरं मी मिक्सरला फिरवून घेतलं होतं. आता आपला खजूर छान शिजवून झालेला आहे.
खजूर शिजून झालेलं आहे. खजूर शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट जे फ्राय करून घेतलेलं ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये मी खसखस खसखस पण ॲड करून घेतलेलं आहे सोबतच. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हलीम ॲड करायचं आहे. त्याच्यात तुमच्याकडे काय म्हणतात मला क कमेंट करून नक्की सांगा. मी ते टोटली ऑप्शनल आहे, पण वन टेबलस्पून इतकं मी टाकलेलं आहे. टोटली ऑप्शनल आहे. डिंक आणि हे हलीम आहे ते टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे, पण हेल्दी असतं म्हणून मी आपलं ॲड केलेलं आहे. आमच्या घरात माझा पोरगा खूप आवडीनं खातो, माझ्या मिस्टरांना डायबिटीज आहे, तर त्यांना छोट्याशा भूकसाठी हे लाडू मी बनवलेले आहेत. आता मी गॅस केलेला आहे बंद आणि सगळं जे आपल्याला ड्रायफ्रूट्स खजूर सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित पॅनमध्ये. तसा प्रकार सगळं पॅनमध्ये गरम करून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी सगळं सारण एका ताटामध्ये काढले. तुम्ही बघू शकता आपलं छान एकजीव झालेलं आहे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे. त्याच्यात खजूर कमी ड्रायफ्रूट जास्त आहेत. चला आता आपण लाडू वाढायला घेऊया. आता अशा प्रकारे लाडू वाढताना तुम्ही बघू शकता लाडू इतकं परफेक्ट वाढले जातात, काही करायची गरज पडत नाही. याच्यामध्ये माझा मुलगाही मला हेल्प करतोय. तो अवघे पाच वर्षाचा आहे, पण त्याला खूप आवडतं मला हेल्प करायला. आम्ही कधीही लाडू किंवा कुठला पदार्थ माझा मम्मा मला हेल्प करायची आहे, मम्मा मला ही करायचं असं म्हणत असतो. सो सोबत त्यालाही घेतलेलं आहे मी लाडू वाढायला. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये लाडू वाढताना छोटे छोटे पण लाडू आहेत जे त्याने वाढलेले आहेत, त्याने लाडू वाढलेले आहेत. खूप छान असा एक लाडू खात होता, एक लाडू वाढत होता, असं त्याचं चाललेली मज्जा. म्हटलं मुलांना सवय असावी म्हणून मीही त्याला मदतीला कधी कधी घेते माझ्यासोबत हेल्प करायला. तर तोही छान प्रकारे लाडू वाढतोय. तुम्ही बघू शकता, तुम्ही जर नीट व्यवस्थित पाहिलं त्यात लहान काही शेपमध्ये जे लाडू आहेत ते छोटे छोटे आहेत, ते त्याने केलेले आहेत. इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने लाडू आहेत, वाळले जातात. काही मी इथं कट वगैरे केलेलं जे आहे ते तुमच्या समोरच आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला आता.